दादा, चार वडापाव पाहिजे.
पार्सल देऊ ना?
नाही नाही, इथंच द्या.
हो, बसा. हे घ्या तुमचे चार वडापाव.
अरे, असं कसं खायला भूतावणी?
दादा, गावाकडचा मुलगा आहे. आम्हाला दुधात भाकर चुरून खायची सवय. ह्या चार वडापावने काय होणार?
अरे, लोक नाश्त्यात वडापाव खाते, तू काय जेवणात खातो का?
इथं कंपनीत काम करतो, मेसचं खातो, पण आज मेसच्या काकूने डबाच नाही दिला. त्यांचे पण 2 महिन्याचे पैसे बाकी आहेत म्हणा, आणि पेमेंट व्हायला 8 दिवस बाकी आहे. तोपर्यंत असंच खावा लागतंय.
अरे, मग हॉटेल रेस्टॉरंटमध्ये जायचं, पोटभर जेवण करायचं.
दादा, हॉटेल आणि रेस्टॉरंट आमच्यासारख्याच्या खिशाला पुरवडत नाही. इथं 12,000 रुपये महिन्याने काम करतो. त्यात रूम भाडं, मेसचा खर्च आणि स्वतःचा खर्च, एवढं करून गावाकडे सुद्धा पैसे पाठवावे लागतात.